नमस्कार, मी shrikant joshi, माजी आमदार, पदवीधर मतदारसंघ, मराठवाडा विभाग. आज सगळ्यांकडचा एक कॉमन विषय तो म्हणजे बेरोजगारी. आपल्या समाजात बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यावेळेसच एक विरोधाभासातलं वाक्य ऐकायला मिळतं, ते म्हणजे चांगली माणसं गेलीत कुठं, मिळतच नाहीत. खरं म्हणजे किती माणसांची गरज आहे, पण एक चांगला स्वयंपाकी मिळत नाही, चांगला लेखनिक मिळत नाही, चांगला व्हिडिओ एडिटर मिळत नाही, चांगला फोटोग्राफर मिळत नाही, चांगला स्वीय सहाय्यक मिळत नाही. सिनियर सिटीजन म्हणतात की आम्हाला पाहिजे तेवढा पगार द्यायची इच्छा आहे, पण आमची कामं करणारा आम्हाला एक मदतनीस हवा आहे, मिळत नाही. काय आहे नेमकी ही भानगड? काय नोकऱ्याही पाहिजेत, बेरोजगारी आहे आणि माणसंही मिळत नाहीत. खरं म्हणजे असं नाहीच. कुणी एखादा माणूस म्हणला मी बेरोजगार आहे, असं कसं असू शकतं? जगात इतकी कामं करायची आहेत. म्हणून माझी विनंती आहे, डोक्यातलं काढून टाका की आपण बेरोजगार आहोत. तुमच्या आवडीचं आणि तुम्हाला पाहिजे तितकाच पगार मिळेल ह्याची गॅरंटी मी नाही देऊ शकत, पण तुमच्या मनात जिद्द असेल, इच्छा असेल तर एक दिवस त्याच्या 10 पट पगार तुम्ही मिळवाल, याविषयी माझ्या मनात शंका नाही. आणि एवढंच मला सांगायचं आहे, तुम्हाला कष्ट करण्याची तयारी आहे का? येस असेल तर पुढचा प्रश्न आहे, तुमचा व्यासंग आहे का कुठला विशिष्ट विषयाचा? हो, आम्हाला कळवा, मला ह्याचा व्यासंग आहे, मला हे काम मनापासून करायला आवडेल, मी ह्या कामामध्ये निश्चित इंटरेस्टेड आहे आणि मी झोकून देऊन काम करायला तयार आहे. नोकरी तुमच्या दाराशी आहे, आम्हाला कळवा, आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू. कुठलंही काम करा, हाऊसकीपिंगचं काम करा, मी तुमचं घर स्वच्छ करून देतो, मी तुमचं गार्डन स्वच्छ करतो, मी तुम्हाला मदत करतो, मी चांगलं गाणे सिलेक्ट करून देतो. खूप काम आहेत. तुमचा व्यासंग कळवा, आम्ही तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. There is no berojgari, बेरोजगारी नाही, फक्त आणि फक्त जिद्द, मेहनत. धन्यवाद.